चारचाकी वाहनाची काच फोडून दीड लाखाची रोकड असलेली पर्स चोरट्यांनी लंपास केली. ही घटना अलायन्स हॉस्पिटल परिसरात बुधवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी डॉक्टर संध्या सारंग ढवळे, राहणार वीरशैव बँकेजवळ, यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, डॉक्टर संध्या ढवळे यांच्यासह अन्य महिला डॉक्टर यांची मिळून भिशी आहे. काल भिशीतील वीस सदस्यांची मिळून दोन लाख रुपयांची रक्कम गोळा केल्यानंतर चिठ्ठीद्वारे भिशीचे एक लाख रक्कम एका सदस्याला देण्यात आले, तर उर्वरित एक लाख रुपये डॉक्टर ढवळे यांनी हॉस्पिटलमधील ओपीडीची पन्नास हजार रुपये असे एक लाख पन्नास हजाराची रक्कम एका पर्समध्ये ठेवले होते. सायंकाळच्या सुमारास त्या आपल्या एम एच शून्य नऊ एफ क्यू त्रेपन्न बत्तीस या कारमधून अलायन्स हॉस्पिटल येथे रुग्ण तपासणीसाठी गेल्या होत्या. त्यावेळी त्यांनी आपली चारचाकी हॉस्पिटलच्या भिंतीलगत रस्त्याकडेला पार्किंग केली होती. काही वेळानंतर डॉक्टर ढवळे या गाडीजवळ आल्या असताना त्यांना गाडीची काच फोडण्यात आल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ गाडीत सीटखाली ठेवलेली पर्स शोधण्याचा प्रयत्न केला असता त्यांना पर्स मिळून आली नाही. चोरट्यांनी गाडीची काच फोडून दीड लाख रुपयांची रक्कम असलेली पर्स लंपास केली होती.